नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी या व्हिडिओला सुरुवात करते. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाची ताकद काय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि याचे पारायण केल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या लवकरात लवकर पूर्ण होतात हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आणि आपल्यासारखे अनेक भक्त त्या ग्रंथाचे महिन्याला पारायण करतात, त्यांना ते जमतं आणि ते करतात, त्यांच्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. परंतु कित्येकांना हे पारायण करण्याची इच्छा असूनही त्यांना ते करता येत नाही, वेळेचं बंधन असतं किंवा काही नियम त्यांना अवघड वाटत असतात. तर अशा वेळेला त्यांनी काय करावं, तर त्यांना इच्छा जर असेल गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करण्याची तर गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय 14वा आणि 18वा हा गुरुचरित्राचा सार मानला जातो, त्यांचा मेरुमणी मानला जातो. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय या दोन अध्यायांचे महत्त्व सांगणार आहे. कारण यांचे महत्त्वच इतके आहे की हे दोन अध्याय जरी आपण पठण केले नित्य नियमाने आणि संकल्पयुक्त तरीसुद्धा आपल्या मनातील इच्छा आपले गुरु पूर्ण करत असतात. त्यामुळे या दोन अध्यायांना अतिशय महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला हे अध्याय कसे पठण करायचे आहेत याची माहिती आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं काय, तर आपल्याला ज्या वेळेला अतिशय मनापासून श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करण्याची इच्छा होईल, मन ज्या वेळेला शुद्ध असेल, पवित्र असेल, त्यावेळेला आपण हे अध्याय पठण करण्यासाठी सुरुवात करू शकतो. इथे वेळेचं कोणतंही बंधन नाही किंवा अमुक दिवशीच करायचं आहे किंवा याच दिवशीपासून सुरुवात करायची आहे असंही काही नाही. जेव्हा तुमच्या मनाला वाटेल त्यावेळेला तुम्ही या अध्याय पठण करण्याची सुरुवात करू शकता. आता हे अध्याय आपण कसे पठण करायचे आहेत, तर ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात आधी dattagurunna आणि स्वामींना नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्याच दिवशी संकल्प करावा लागेल, कारण ही सेवा संकल्पयुक्त आहे आणि संकल्पयुक्त सेवेचे नियम काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, परंतु व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला हवा. आता संकल्प करत असताना तुम्हाला किती दिवस सेवा मनापासून जमणार आहे याचा अंदाज बांधूनच तुम्ही संकल्प करावा. 1 महिना संकल्प करू शकता, 2 महिने किंवा 3 महिने तुम्ही संकल्प करू शकता, परंतु याचे नियम जे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे पाळावे लागणार आहेत. 3 महिन्याचा जर तुम्ही संकल्प केला असेल तर तुम्हाला दररोज हे अध्याय पठण करायचे आहेत. आता हे अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी वारंवार खाली काढायची नाहीये किंवा वारंवार आपला स्पर्श त्या पोथीला लावून द्यायचा नाहीये. आपल्याला हे अध्याय पठण करण्यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 14वा आणि 18वा याची स्वतंत्र पुस्तिका मिळतात. ते पुस्तिका आपण बाजारामधून आणून आपण हे अध्याय पठण करायचे आहेत. दोन्ही वेगवेगळी पुस्तकं असतात आणि त्यामध्ये हेच अध्याय दिलेले आहेत आणि आपल्याला अशाच पद्धतीने हे अध्याय पठण करायचे आहेत.
आता यासाठी आपल्याला सर्वात आधी अध्याय 14व्याची पुस्तिका घ्यायची आहे. त्या पुस्तिकेला पंचोपचारे पूजा करायची आहे. पंचोपचारे म्हणजे अष्टगंध, फुले, धूप, दीप आणि अक्षता वाहून आपल्याला तिची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तो अध्याय पठण करण्यास सुरुवात करायची आहे. या अध्यायाचे खूप मोठे महत्त्व आहे. संकटाला हरण करणारा अध्याय म्हणून याला ओळखलं जातं. आपल्यावरती कितीही मोठं संकट असू दे, परंतु गुरूंवरती आपला विश्वास असायलाच हवा. गुरूंवरती जर आपला विश्वास अतिशय दृढ असेल तर गुरु आपल्याला साथ देतात. या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला हेच पाहायला मिळणार आहे. सायंदेवांना आपल्या गुरूंनी कशी साथ दिली होती, त्यांचा जीव वाचवला होता. त्यामुळे आपल्यावरती कोणतंही संकट असू दे, गुरूंवरचा विश्वास कधीही कमी होऊ नये. जर आपला गुरूंवरती विश्वास दृढ असेल तर गुरु आपल्याला साथ देतात, आपल्याला प्रत्येक कठीण अडचणीतून बाहेर काढत असतात. याची प्रचिती देणारा हा अध्याय आहे, त्यामुळे त्याचे महत्त्वसुद्धा जास्त दिलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला अध्याय 18व्याची पोथी घ्यायची आहे. त्याचीसुद्धा पंचोपचारे पूजा करून आपल्याला 18वा अध्याय पठण करण्यास सुरुवात करायची आहे. यामध्ये जर आपल्या घरामध्ये दरिद्रता असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी मातेची कृपा होत नसेल किंवा आपल्याला जर काही संकटांचा सामना करावा लागत असेल, पैशाविना आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असतील, तर तो अध्याय आपल्याला 18व्या अध्यायामध्ये याची प्रचिती येईल. 18व्या अध्यायामध्ये गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य श्रीगुरूंनी घालवले होते. त्यांच्या आदर सत्कारामुळे आणि त्यांच्या विश्वासामुळेच गुरूंनी त्यांची गरिबी कायमची घालवून टाकली. त्यांना द्रव्याचा हंडा दिला होता. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी 18वा अध्याय पठण करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत पैशांच्या, त्या दूर होण्यास गुरूंच्या कृपेने मदत होते. म्हणून 18वा अध्याय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता हे दोन अध्याय पठण झाल्यानंतर पोथी आपल्याला एका ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ज्या काही आपल्या सेवा राहिल्या असतील त्या सेवासुद्धा करून घ्यायच्या आहेत. संकल्प करत असतानाच आपल्याला ज्या गोष्टीसाठी संकल्प करत आहोत हे स्वामींना, dattagurूंना आपल्याला सांगायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम. आता हे अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला काय नियम आहेत, तर आपण हे अध्याय पठण तर करायचेच आहेत, परंतु मांसाहार आणि अल्कोहोलपासून आपल्याला लांब राहायचं आहे. तुम्ही 1 महिन्याचे संकल्प करा किंवा 2 किंवा 3 महिन्याचे जरी तुम्ही संकल्प केला असेल तर या दोन गोष्टींपासून आपल्याला लांब राहायचं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये सूतक, विटाळ किंवा मासिक धर्म आला असेल तर आपल्याला ही सेवा तात्काळ स्किप करायची आहे, ही सेवा बंद करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला या सेवेची नवीन सुरुवात करायची आहे. जिथे आपण 3 महिन्याची सेवा संकल्प केलेला असेल तर ते 3 महिने पूर्ण होण्यासाठी हे दिवस स्किप करूनच बाकीचे दिवस मोजून आपल्याला 3 महिने पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच 90 दिवस आपण हे सेवा करायची आहे. मग तुमचा कितीही दिवसांचा संकल्प असू दे, त्यासाठी तुम्हाला हेच नियम पाळायचे आहेत. आता त्यानंतरचं म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करत असताना ब्रह्मचर्याचे पालन करावे हा नियम आपल्याला माहीत आहे. परंतु जर आपण सेवा 1 महिना, 2 महिना किंवा 3 महिन्याचा संकल्प आपला असेल तर आपण काय करायचं? एवढे दिवस आपण ब्रह्मचर्याचे पालन करू शकत नाही. तर ज्यांना ब्रह्मचर्याचे 2, 1 किंवा 3 महिने पालन करणे शक्य असेल तर त्यांनी अवश्य करावे आणि ज्यांना पालन करणे शक्य नसेल त्यांनी कमीत कमी सेवा घेण्याचा प्रयत्न करावा. एवढंच आपण करू शकतो, कारण गुरुचरित्र ग्रंथाचे पठण करण्यासाठी सर्व गोष्टी तपासून बघायच्या आणि त्यानंतर आपण या सेवेचा संकल्प करायचा असतो. आपल्याला जेवढं जमत असेल तेवढाच तुम्ही संकल्प करा, परंतु अतिशय मनापासून तो संकल्प झाला पाहिजे. सेवा आपली देवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला मनापासून श्रद्धेने ती सेवा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कारण आपल्या घरात या 2 अध्यायाचे नित्यनियमाने पठण झाल्यामुळे गुरूंची आपल्याला साथ मिळते. घरामध्ये एक पॉझिटिव्ह शक्ती आपल्याला पाहायला मिळते. घरातील वातावरण अतिशय प्रसन्न आणि आनंदी वाटू लागतं. तसेच घरातील वाद मिटून लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपली कसलीही अडचण असू दे ते dattaguru आणि आपले स्वामी पूर्ण करतात. त्यामुळे आपल्याला या 2 अध्यायांचे पठण जर मनापासून केले, संकल्पयुक्त जर आपण ही सेवा केली तर घरामध्ये 100% बदल घडतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.